नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. 10 वाजून 58 मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन केलंय. त्यांच्या प्रेरणेमुळे आज देश सामाजिक न्यायाचे स्वप्न साकार करण्यासाठी समर्पित वृत्तीनं कार्य करत आहे. त्यांची तत्व आणि आदर्श स्वावलंबी आणि विकसित भारताच्या निर्मितीला बळ आणि गती देतील, असा संदेश त्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलंय. एक संघ भारताचं श्रेय भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेल्या संविधानाचं असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. आज मुंबईच्या चैत्यभूमी इथं ते बोलत होते. या ठिकाणी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा 134वा जयंती महोत्सव साजरा करण्यात येत असून ते उपस्थितांना संबोधित करत होते. या समारंभाला राज्यपाल CP Radhakrishnan, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री आशिष शेलार यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती आहे. निळ्या गुलालाची उधळण, ढोलताशांचा गजर आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत इंदोरा बुद्ध विहारातून डॉ. आंबेडकर धम्मज्योत मिरवणूक निघाली. दीक्षाभूमी स्मारक समितीचे अध्यक्ष आणि धम्मसेना नायक भदंत आर्य नागार्जुन सुरई ससई यांच्या मार्गदर्शनात निघालेल्या मिरवणुकीत हजारो धम्मबांधव सहभागी झाले. भदंत ससई यांच्या हस्ते 12च्या ठोक्याला केक कापण्यात आला. महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला इंदोरा बुद्धविहार, अखिल भारतीय धम्मसेना आणि आंबेडकरी अनुयायांच्या संयुक्त विद्यमानं निघालेल्या डॉ. आंबेडकर धम्मज्योत मिरवणुकीत उपासक, उपासिका आणि अनुयायी पांढरे वस्त्र परिधान करून सहभागी झाले. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते घर घर संविधान या शासनाच्या महत्वाकांक्षी उपक्रमाचा शुभारंभ डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी आज नागपूर जिल्ह्यातून होत आहे. या कार्यक्रमाला राज्यमंत्री आशिष जयस्वाल आणि खासदार श्यामकुमार बर्मे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. नागपूर आकाशवाणी कार्यालयात आज डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पार्पण करून अभिवादन करण्यात आलं. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त संपूर्ण नागपूर शहरात निघणाऱ्या मिरवणुकीदरम्यान वाहतूक व्यवस्थेची विशेष बंदोबस्त करण्यात आला असून मॉरिस कॉलेज चौक ते संविधान चौककडे जाणारी वाहतूक DP road आणि मानस चौक मार्गे वळवण्यात आली आहे. याशिवाय अलंकार चौकाकडून काचीपुरा चौकाकडे येणारी वाहतूक आवश्यकतेनुसार वळवण्यात येईल, असं नागपूर पोलिसांतर्फे कळवण्यात आलंय. नागपूर इथल्या राष्ट्रीय प्रत्यक्ष कर अकादमी NADTमध्ये भारतीय महसूल सेवा IRSच्या 77व्या तुकडीतील प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांचा सेवापूर्व प्रशिक्षणाचा समारोप केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अकादमीच्या रंगशाला सभागृहात होत असून याप्रसंगी केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळ CBDTचे सदस्य प्रबोध सेठ यांनी सांगितलं की देशाच्या एकूण कर संकलनात 50% वाटा हा प्रत्यक्ष करांचा असून त्यामार्फत देशातील विकास प्रकल्प आणि पायाभूत सुविधांना चालना मिळते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.